चर्चा कोणाची आहे आणि खासदारांकडून तुम्हाला अपेक्षा काय आहेत?
आता चर्चा तर अशी आहे की आता इकडं 50% वातावरण, तिकडं 50% वातावरण. आता आता तर तुतारी 60-65% तर तुतारी चालणारच आहे 100%. आणि आता गेल्या मागच्या 10-15 वर्षामध्ये महाराज साहेबांना चान्स दिला. आपण बघताय आता MIDC बघा, IT company, medical कॉलेजचं आत्ताशी काम चालू झाले, ते पण कुणामुळं झालं, कसं झालं, कोण सत्ताधारी होतं त्यावेळेस झालं, कुणाचं कुणी किती पाठपुरावा केला, या सगळ्या गोष्टी आहेत त्यात. आणि आत्ता बघायचं म्हणलं तर शशिकांत शिंदे साहेबांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. म्हणजे विषय असा आहे की MIDC आता किती आपल्या कंपन्या चालू आहेत आणि किती बंद आहेत आणि किती कंपन्या, छोट्या छोट्या कंपन्या किती मोठ्या कंपन्यांच्या जीवावर चालू आहेत हे आपण बघताय. आणि आता साहेबांचं शशिकांत शिंदे साहेब यांनी आज 15 वर्ष आमदार आहेत, त्यांनी आज काय केलं 15 वर्षात ते तुम्ही बघताय. एक संघर्ष योद्धा जर संसदेत गेला तर आपल्या साताऱ्याला जसे पाहिजेत तसे दिवस येणार आहेत. आज आपली इथले मुलं सगळे पुणे मुंबईला आहेत. आज satara सोडून जर सर्व आपल्याला जर बाहेर जावं लागते तर आपल्याला काहीतरी बदल हा निश्चित केला पाहिजे. आता महाराज साहेबांना आपण चान्स दिला होता तर काय झालं हे सर्वांनी बघितलेलं आहे. आता काय त्यात बोलण्यात काय मजा नाही. आता जे काय असेल ते आपलं मतपेटीतच आता दाखवून द्यायचं. पण 100% शशिकांत शिंदे साहेबांचा विजय निश्चित होणार आहे आणि त्यांचा विजय निश्चित होणं आमच्या तरुणाईसाठी महत्त्वाचं आहे आणि खूप गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणण्यापेक्षा खूप गरजेचं आहे आणि त्याची खूप आवश्यकता आहे.
बाहेर जायला लागते, इथल्या इथं शिक्षण वगैरे व्हावं पोरांचं, ही अशी आमची अपेक्षा आहे. पण तुतारीचं वातावरण बऱ्यापैकी चालू आहे आत्ता.
चर्चा महाराज साहेबांची आणि आमच्या अपेक्षा आहे की आम्हाला काहीतरी MIDCमध्ये रोजगार मिळावा, तरुण पिढीला काहीतरी थोडंफार योगदान मिळावं, ही अशी आमची अपेक्षा आहे.
आता कसं आहे, महाराष्ट्रात अख्ख्या satara म्हणलं तर उदयनराजेंचं नाव पुढे येतं आहे आपल्या. तर आता गरज बी आपल्या महाराष्ट्राला उदयनराजेंचीच आहे. आणि आपल्या MIDC, जुन्या MIDC किंवा आपल्या मार्केटात सगळीकडे कामं धंदं आपल्या महाराजांमुळं मुलांना मिळते.
मुलांना कामं मिळावी, ती रोजगार मिळावा आणि उदयनराजे तर आमचेच आहेत आणि तेच खासदार व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे.
आम्हाला मग सर्वसामान्य मुलांना शिक्षण, नोकऱ्या मिळाव्या त्या आणि रस्ते बाबा काय सुविधा सगळ्या मिळाल्या पाहिजेत. चर्चा जास्त करून तुतारीची चाललेली आहे.
चर्चा तुतारीची आहे.
खासदारांकडून अपेक्षा म्हणजे MIDCचा प्रश्न गंभीर आहे आणि MIDCचं हे झालंच पाहिजे काम. आणि शशिकांत शिंदे तुतारी त्यांची चर्चा आता जास्त आहे आणि कसं आहे, त्यांच्याकडून अपेक्षा पण आहेत की ते करू शकतात MIDCमध्ये, कारण कामगारांचा नेता आहे शशिकांत शिंदे. त्यांनी कामगारांचं भरपूर हे केलेलं आहे, माथाडी कामगारांचा नेता आहे की, त्यामुळे त्यांना जाण आहे या प्रश्नांची. आणि सर्वसामान्य कुटुंबातील नेता असल्यामुळं 100% ते MIDCचा प्रश्न मार्गी लावून काम पूर्ण करतील आणि इथले युवक इथंच नोकरीसाठी जातील. सातारची MIDC चांगली होईल.
चर्चा शशिकांत शिंदेंची आहे, राष्ट्रवादीची तुतारीची. त्यांच्याकडून थोड्याफार अपेक्षा आहेत, कारण त्यांचा कोरेगाव तालुक्यामध्ये विकास कामाचा कामं पाहतात ते जिल्ह्याच्या बऱ्यापैकी माझ्या अंदाजाने की विकास कामं आणि MIDCच्या बाबतीत प्रश्न, बेरोजगारी वाढलेली आहे, ती दूर करण्यासाठी शशिकांत शिंदेंची आत्ता जिल्ह्याला गरज आहे.
आमच्या भागात इकडं राजकीय चर्चा तुतारीची जरा जास्त प्रमाणात चालू आहे आणि आम्हाला एक आता अपेक्षा आहे की कुठलाही खासदार येऊ द्या निवडून, त्याने आमच्या युवकांसाठी रोजगार कुठून तरी उपलब्ध करावा अशी आमची अपेक्षा आहे. तुतारी आली काय, कमळ आलं काय, आम्हाला काय घड्याळ आलं काय, त्याच्याशी काय घेणं देणं नाही, पण आम्हाला एक युवकांना रोजगार मिळावा ही अपेक्षा आहे.
आमच्या गावामध्ये सध्या 70 ते 80% उदयन महाराजांनी मतदान होईल आणि खासदार साहेबांच्याकडून अपेक्षा अशी आहे की आमच्या येथील तरुण रोजगार, तरुण लोकांनी, तरुण विद्या लोकांनी उद्योगाची संधी निर्माण करावी त्यांनी सातारमध्ये.
आमची अपेक्षा अशीच होती की आम्ही पहिल्यापासून MIDC कामगार आहे. MIDC कामगारामध्ये अजून कुठलीही प्रगती नाही, तर प्रगती झाली पाहिजे एवढीच आम्हाला फक्त उदयन महाराज साहेब यांच्याकडून अपेक्षा आहे.
काय
आमची इच्छा आहे फक्त तुतारीची यावी. खासदारांकडून अपेक्षा आहेत की शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात आणि MIDC वाढवावी महत्त्वाची.
राजकीय चर्चा जरी शिंदे साहेबांची असली तरीसुद्धा देशाचा दृष्टिकोन असा आहे की देश कुणाच्या ताब्यात द्यायचा, या दृष्टीने जर मतदान झालं तर उदयनराजे सुद्धा निवडून येऊ शकतात.
आता आमच्या भागामध्ये फक्त आणि फक्त तुतारीची चर्चा आहे. या आमच्या कोरेगाव विधानसभेमध्ये खूप वर्षापासून आम्ही 5 वर्ष झालं बघतोय, अजिबात वातावरण चांगलं नाही आहे, कुठलाही विकास झालेला नाही आहे. त्यामुळे आम्ही फक्त आणि फक्त यावेळी तुतारीसोबत आहोत.
आमच्या गावामध्ये सध्या तुतारीचं वातावरण आहे आणि तुतारी घेतलेला माणूस या चिन्हावर बरीच लोक मतं करतील असा आमचा विश्वास आहे. कारण आमच्या गावात 70% लोक या तुतारीच्या साईडनं आहेत, कारण त्या पद्धतीचा विकास या गावामध्ये आमदार शशिकांत शिंदेंनी केला आहे. या आपण बघताय हा रोड आहे, हा 40 वर्ष झालं रोड, इथंच गाडी उभी करायला लागायची आणि इथून लोकांना खतं असतील, कसलंही काम असेल तर इथून चिखलातून जायला लागायचं. हा रोड 1 कोटीपर्यंतचा रोड असेल, हा आमदार शशिकांत शिंदेंनी केलेला आहे आणि आमचं गाव पूर्णपणे त्यांच्या पाठीमागं असणार आहे. त्याचं आणखीन दुसरं कारण की आमच्या जिथं पाझर तलाव, आमच्या प्रत्येक ओढ्यावर 2 ते 2.5 कोटी रुपयाची त्यांनी बंधारे टाकून दिलेत. आज शेतकऱ्यांना पाणी प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल किंवा रस्त्याचा प्रश्न असेल, पानंद रोड असेल, गावातील अनेक कामे असतील, मराठी शाळा असेल, आरोग्य विभाग असेल, अशी बरीच कामं हे आमदार शशिकांत शिंदेंनी आमच्या गावामध्ये केलेली आहे. त्यामुळं विकासाच्या पाठीमागं लोकं असतात आणि विकास केल्याशिवाय हा माणूस राहणार नाही. त्यामुळं त्यांचं मतदान हे आमच्या गावात फिक्स आहे.
राजकारणाबाबत वातावरण म्हणावं खासदारांच्या बाबत तर तुतारीचीच हवा आहे आणि खासदारांच्याकडून अपेक्षा म्हणजे चांगलं काम व्हावं.
डेफिनेटली 60% ते 70% तुतारीच आमच्या गावामध्ये चालले.
गावामध्ये सध्या चर्चा तुतारीच्या बाजूने आहे.
राजकीय चर्चा कोणाच्या बाजूने आणि येणाऱ्या खासदारांकडून अपेक्षा काय आहेत?
विषयच नाही, येणारे खासदार आमचे शशिकांत शिंदे साहेबच आहेत, त्यात काही वादच येत नाही. कारण तो माणूसच एकमेव म्हणजे येऊ शकतो आमच्यासाठी आणि आलेला आहे, ह्याच्या अगोदर आलेला आहे, धावून आलेला आहे प्रत्येक संकटात. कारण 100% ते आम्ही नवीन मतदारसंघ आहे म्हटल्यानंतर आम्ही पोरं पोरं जेवढं आमच्या होईल तेवढं त्यांच्यासाठी झटणार आणि आमचा माणूसच निवडून येणार, त्यात काही वादच येत नाही.
आज आमच्या कोरेगाव तालुक्यामध्ये पाण्याची जी भीषणता टंचाई, रोजगार उपलब्ध नाहीत, याबद्दल आमच्या इथं विद्यमान येणाऱ्या खासदारांनी रोजगार उपलब्ध करून द्यावेत, पाण्याची व्यवस्था करून द्यावी. आणि सध्या आमच्या इथं विविध पक्षाचं राजकारण असता थोडं जरा तुतारीची पक्ष या शरद पवारांच्या पक्षाची जरा थोडीशी टक्केवारी वाढलेली आहे, लोकांच्या अपेक्षा आहेत, पण येणाऱ्या खासदारांनी या अपेक्षा रोजगाराच्या, पाण्याच्या, शैक्षणिकच्या सर्व अपेक्षा पूर्ण कराव्यात अशी जनतेतनं उठाव होत आहे.
आमच्या कोरेगाव तालुक्यात अतिशय तुतारीचा प्रसाद भरपूर आहे आणि तुतारीची निवडून येणार 100%.
खरं तर आमच्या भागामध्ये राजकीय चर्चा ही udayanraje Bhosale यांची आहे, छत्रपतीची गादी आहे, त्यांच्या मार्फत आम्ही कामं करत आहे. तसेच BJPचं सरकार हे केंद्रात असल्यामुळं जिल्हा स्तरावर मोठ्या प्रमाणात निधी जर इथला स्थानिक खासदार हा जर BJPचा असेल तरच येऊ शकतो.
चर्चा तर दोन्ही पण म्हणजे अटीतटीची लढत आहे, म्हणजे असं काही कुणालाही कुठल्याही उमेदवाराला सोपी लढाई नाही आहे, कारण की स्थानिक उमेदवार पहिले आमदार हे शशिकांत शिंदे इथले राहिलेले आहेत, पण आता महेश शिंदेचं कार्य बघता बऱ्यापैकी जनतेचा कौल उदयन महाराजच्या बाजूने आहे, त्यांचा 60%च्या आसपास होण्याचे चान्सेस.
चर्चा जर जशी दोघांचीही आहे, दोन्ही पक्षाची आहे, 50-50%. आणि अपेक्षा काय, शेतकऱ्यांकडे जरा लक्ष द्यावं दोन्ही पार्टींनी आणि स्थानिकांना रोजगार मिळावा ही खूप मोठी अपेक्षा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी टंचाई, पाण्याकडे थोडं satara भागाकडे लक्ष द्यावं, कोरेगाव भाग, satara भाग. पहिला पाण्याचा पाणीदार म्हणून ओळखला जात होता satara जिल्हा, आता दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो आहे satara कोरेगाव भाग. थोडं दोन्ही कोणी खासदार येईल त्यांनी लक्ष द्यावं ही सामान्य लोकांची अपेक्षा आहे.
आम्हाला अपेक्षा म्हणजे आता आमदार आमच्या गावात जे आमदारांनी काम केलं आहे त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि मला तर असं वाटतं की कमळ हे येईल आमच्या इथं 60% त्यांनी मतदान होईल त्यांना.
तुमच्या भागातील राजकीय परिस्थिती सांगा आणि राजकारणाकडून तुम्हाला अपेक्षित काय आहे?
राजकीय परिस्थिती तशी बघायला गेली तर तशी बरोबर नाही आहे. कारण काय माहिती आहे का, आज कुठलाही पक्ष जरी आला तर तो तो स्वतःपुरतंच बघतो, शेतकऱ्याला कोणी विचारत नाही. आता जो शेतकऱ्याचा प्रश्न आहे की नाही, जे ते म्हणते कमळ द्या, अमुक द्या, तमुक द्या, काही नाही हो, शेतकऱ्याला कोणी नाही. जे आता इतके लोकांचं घोटाळं केलं, त्यांचं सगळं माफ केलं आणि एखाद्या शेतकऱ्याचं जर कर्ज थकलं तर त्याच्या घरात जप्ती आणते द्या. हा कुठला नियम आहे? तुम्हाला पटतंय का सांगा मला? मग कसं ह्या राजकारणाला कसं साथ द्यायची सांगा? कुणाला द्यायची हीच लोकांना कळना झाले की कोणाकडे जावं ते. कारण राष्ट्रवादीकडे गेलं तरी तशीच, भाजपवाल्याकडे गेलं तर तशीच. भाजपवाल्याचा आता हुकुमशाह झाला आहे. सद्दाम हुसेन जसा हुकुमशाही होता का सद्दाम हुसेनची, तसा आता हुकुमशाह झाला आहे. झाला आहे का नाही सांगा, काय मला सांगा. हां, काय राहिले का राजकारणात?
टक्केवारी कुणाच्या बाजूने दिसते?
शरद पवार, तुतारी 101% तुतारी येणार बघा. महाविकास आघाडी 101% येणार. भाजपला झिरो झिरोच मिळणार आहे, कारण हुकुमशाही झाली तशी. सामान्य ते सामान्य शेतकऱ्याला तर विचारायलाच मागणं तो जे व्यापारी मोठमोठे जे लोक आहेत का नाही, अंबानी, धीरूभाई अंबानी कोण आहेत की नाही, त्यांचंच फक्त त्यांचं त्याला तेच पाहिजे, शेतकरी नको आहे. आणि शेतकरी उपाशी मेला तरी त्यांना काय लागायचं नाही.
राजकारणाकडून माझी पहिली अपेक्षा आहे की युवकांना भरपूर प्रमाणात रोजगार भेटावा. भरपूर नसेल तरी पण उद्योगधंदे करण्यासाठी लोन, व्यावसायिक लोन अशा ह्याच्यात त्यांना मदत भेटावी. आणि एक सेमिनार वगैरे मेक इन इंडियामधून त्यांच्यासाठी एक ट्रायल अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत. आणि खरं सांगायचं झालं तर आज युवकांवर एक बेरोजगारीची अशी बेकार कंडिशन आलेली आहे, त्याच्यावर राजकारण्यांनी काहीतरी एक मूळतः एक चांगलं काम केलं पाहिजे. आणि आमच्या इथे राजकीय परिस्थिती अशी आहे की 70% तुतारी येण्याचे चान्सेस आहेत. आणि हेच माझं इलेक्शन पुरता माझा मताधिकार यंदाच्या वर्षीच आहे आणि मी 100% तुतारीला मतदान करणार आहे.
आपल्याकडं गावामध्ये विचार करता गेलं तर आपल्याकडं 70% तुतारीचा बाजूनं राहील आणि 30% विरोधी पक्ष म्हणजे भाजप राहील.
त्यांच्याकडून अपेक्षित काय तुम्हाला?
अपेक्षा ना आपल्याकडं आपली तर भावना आहे की तुतारीच वाजली पाहिजे इकडं पण साताऱ्यात, बस बाकी काय नाही.
राजकारणाकडनं कायच पाहिजे की आपलं दैनंदिन जीवनमान सुधारलं पाहिजे. आणि राजकीय परिस्थिती फार क्रिटिकल, मोस्ट क्रिटिकल, की अडचणीची काय म्हणतं का, आम्ही गरीब माणसं काय त्यांच्याकडनं अपेक्षा करायच्या. आता बघा गॅस बघा, तेल बघा, काय सामान्य माणसाला जगणं किती शक्य आहे, काय शक्य आहे?
काय काय तुमच्या बाजूने की काय गाव आहे, आजूबाजूची परिस्थिती काय वाटते तुम्हाला?
ती जाय सध्या ग्रामीण भागात काय जावा, आम्ही काय कल सामान्य माणसाचा विकास करील त्या बाजूनं, साधारण उद्धव ठाकरे असं.
कोणाच्या बाजूने कल वाटतंय?
राजकीय अपेक्षा तसं म्हणलं तर जे पहिले 40 वर्षापेक्षा आत्ताची 10 वर्षात कामं झालीत ती 40 वर्षाच्या 10 पटीनं चांगली आहे.
राजकीय परिस्थिती म्हणाल तर आजकाल लोकांचा राजकारण विश्वास उठलेला आहे. कारण आजकाल लोक विश्वासानं राहणार आणि जे कोण राहत आहेत, सामान्य जनता राहते, पण त्यांची म्हणजे असे ससे होलपट होते त्यांच्यामुळं. हे नाही घडावं हे सध्याची म्हणजे तरुण पिढीची ही अपेक्षा आहे. राजकारण एक निष्ठेचं व्हावं. आणि आजकालची परिस्थिती आता आज मितीला चालू राजकारणात बघितलं तर लोक कामाकडे बघितलं जातं. लोकांना काम हवं आहे, काम दिसलं पाहिजे. आजकाल तरुण पिढी बरीचशी बेकार झालेली आहे, त्यांना कामं मिळावीत, भागचा विकास झाला पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहेत. पुढारी त्यांच्याकडे थोडं कानाडोळा करतायत. अगदी पूर्ण 100% कानाडोळा नाही, परंतु 20% काम द्यायचं आणि 80% जनतेला नुसतं मागं पळवायचं हे काम चालू आहे.
टक्केवारी तुमची काय?
टक्केवारी म्हणाल तर आता दोन्ही पक्ष बालाबल आहे, तसं कुणाला आपण कमी समजू शकत नाही.
सध्या आमच्या इथे राजकीय परिस्थिती ही उदयन महाराजांच्या सोबतच आहे. कारण जो विकास काम महेशदादा शिंदे साहेबांनी केला तोच विकास काम udayanraje हे दोघांना सोबत घेऊन करतील असं मला वाटतंय.
सर्वसाधारण लोकांना रोजगार मिळावा आणि हे फक्त आपले साहेब म्हणजे शशिकांत शिंदे साहेबच देऊ शकतात. आमच्याकडे तर असंच राजकीय वातावरण आहे की तुतारीच येईल.
आमच्याकडे तुतारीच राहणार आहे. शशिकांत शिंदेच येणार आमच्याकडे.
खासदार अपेक्षा शेतकऱ्याच्या भरपूर आहे ती, पण सध्या काय झालं, शेतकऱ्याकडे बघायला राजकारणाला टाईम नाही अजिबात. प्रत्येकाला राजकारण खुर्चीचं पडलं. या सरकार एवढं आहे की महाराष्ट्रात राजकीय ढवळून निघालं की भाजपानं सध्या सरकार हे फोड ते फोड, ह्याला पाड, इडी लाव शिडी लाव, सगळे राजकारण सगळं ढवळून टाकले सगळं. कसं आजपर्यंत कधी अशा निवडणुका कधी झाल्या नाहीत, आता ही परिस्थिती झाली आहे सध्याची. ही असं चित्र झालं नाही पाहिजे, व्हायला नाही पाहिजे. आणि शेतकऱ्याला ह्याचं काय बघ, शेतकऱ्याला वाली कोणच नाही. कांद्याची वाट लावली, कांद्या पांढरा कांदा आता परत हे चालला आहे, इथं शेतकरी बोंब मारतो, इथं गुजरातचा कांदा परत हे चालला आहे, इथला महाराष्ट्राला बाकी कांदा नाही चालला आता. कसे काय मग असं आहे ना.
कोणाची बाजू ही वाटते?
आता सध्या तर तुतारीची बाजू आहे. हां.
आमच्या रस्ते झाले पाहिजे, सुधारणा झाल्या पाहिजे त्या, आणि कमळाला आम्ही मत देऊ शकतो.
आत्ता सद्यस्थितीला राजकीय परिस्थिती म्हणजे आमदार शशिकांत शिंदे साहेब आहेत, आमच्या कोरेगाव खटावचे आमदार आहेत. त्यांच्या बाजूनं जास्त पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि सहज संपर्कात असणारा माणूस आहे. त्यामुळं संपर्कात असणारा आणि विकास करणारा माणूस आहे, त्यामुळं तोच माणूस आमच्यासाठी योग्य आहे.
आत्ताचं जी सरकार आहे ती चांगल्यापैकी काम केलेलं आहे आणि इथून पुढे ती सरकार येणार.
राजकीय परिस्थितीच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर्वसामान्य जे सगळी लोकं जे आहेत का नाही, ते अगदी तुम्हाला स्पष्ट सांगतो, उघडपणे काही बोलत नाहीत. आणि या राजकीय परिस्थितीमध्ये उघडपणे बोलत नसल्यामुळं त्यांच्या मनात काय आहे ते लवकर कळत नाही आपणाला. पण जरी कळत नसलं तरी लोकं काय करतात की जसा येईल प्रवाह त्याप्रमाणे सहभागी होतात. हे म्हणजे मला स्वतःला हे दिसतंय चित्र, कारण मी सुद्धा काय काय ना जाणून घेतलं किंवा कसं काय परिस्थिती आहे की जो हे भाजप सरकार, मोदी सरकार, गॅरंटी या सगळ्या गोष्टी बोलतात. याच्या बाबतीत तो काय वाटतं म्हणजे खाजगी आम्ही बसलं तर बोलत असतो, तर बोलत असताना उघडपणानं मित्र कंपनी चर्चा करतो आणि चर्चा करत असताना लोकही स्पष्टपणे आपलं मत समोर मांडत नाहीत, पण जे त्यांना करायचं ते करतील. तर या satara जिल्ह्यामध्ये हे दोन आहेत, म्हणजे शरद पवाराला मानणारा पहिल्यापासूनचा हा राष्ट्रवादी गट आहे. पण शरद पवारांच्या बाबतीत चर्चा करत असताना त्यांच्या घरातच भाजपनं हे जे काही केलं कारस्थान, शिवसेनेचं जसं केलं तसंच राष्ट्रवादीचं झालेलं आहे. पण आता हे आपण म्हणून काय करायचं आहे, आता आपल्यापेक्षा ते कितीतरी विद्वान अनुभवी, हे असं आपलं वैयक्तिक मत आहे.
कौल कोणाच्या बाजूने आहे?
कौल आता जनता जसं मत देईल त्याच्यावरती आहे. आता जनरली आम्ही चर्चा करत असताना असं तर वाटतंय बाबा की satara जिल्हा म्हणजे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, यशवंतराव चव्हाणांना मानणारा, शरद पवार आज एवढ्या वयाचा असताना सुद्धा हे जरी झालेलं असलं तरी तो करतोय. आता दादाच्या बाबतीत काय बोलू शकत नाही की असं आहे ना. त्यामुळे जनरली आता कसं आहे, खालचा भाग कराड भाग आणि हा उत्तर भाग वरचा, तर या दृष्टिकोनातून शशिकांत शिंदे येतील असं वाटतंय.
बाबा, कौल कोणाच्या बाजूने वाटतंय?
तसं कमळाच्याच बाजूने वाटते माझ्या हिशोबाने, तसं काय प्रॉब्लेम नाही.
येणाऱ्या खासदारानं फक्त तरुणांच्याकडे लक्ष द्यावं, रस्ते, पाणी सोय करावी सगळी. आणि 2014 साली 55 लाख हजार कोटी कर्ज होतं देशावर, आता 2 लाख 200 कोटी लाख झाले. ते 150 लाख कोटी ह्यांनी कर्जच केलं आहे फक्त, बाकी काय नाही. आणि भाजप एक दिवस देश विकेल. मोदीनं 2000 रुपये दिले अनुदान हे म्हणजे, पण ते शेतकऱ्याला ते किसान PM, पण ते 2000 रुपये माणसाच्या व्यसनाला सुद्धा पुरत नाही.
शेतकरी किसान PM.
तंबाखूच्या पुडीचा खर्च आज माणसाचा 20 रुपये आहे, ते 3 महिने त्याला सुद्धा पुरत नाही. ती गॅस 400 रुपयाचा आणि 1100 रुपयावर नेऊन ठेवला आहे. आणि शेतकऱ्याच्या कुठल्याही दराला, कुठल्याही मालाला दर नाही, काय नाही. आणि ह्यांनी ईडी बिडी जी बसवली ते त्याच्यातून पळवाट काढण्यासाठी हे केलं सगळं.
काय?
राजकीय परिस्थिती कोणाच्याही बाजून असू द्या, फक्त शेतकऱ्याचा प्रश्न त्यांनी उचलून धरावा. शेतकऱ्याच्या कोणत्याही मालाला दर नाही.
हमी भावाची तर अपेक्षाच नाही. आणि आता कारखाना बंद होऊन कंप्लीट 2 महिने होत आलं, फायनल बिलं निघाली नाही त्यांची. आमची परिस्थिती आत्ताची सध्याची अशी आहे की 100 टन ऊस गेलेला आहे पाहिजे आत्ताच्या ह्यात मागच्यात, तर त्याचं एकही रुपया अजून आम्हाला मिळाला नाही. आता मुलाचं मुलीचं लग्न आहे, त्या शेतकऱ्यांना काय करायचं काय? आणि तुम्ही जी 2000 रुपयांनी ही म्हणताय, काय त्या 2000त होते आणि काय होते?
आणि कौल कोणाच्या बाजूने वाटतंय?
शेतकऱ्याच्या बाजून जो पक्ष राहील त्याच्या बाजूनं कौल राहील.
आता राजकीय परिस्थिती जर बघायला आमच्या आता कोरेगाव मतदारसंघात आपण आहोत तर इथून उदयनराजेंना लीड मिळणार आहे. का तर आमच्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतायत आमदार महेशदादा शिंदे, त्यांनी केलेली विकास कामं आणि सध्या महाराजांचा प्रचार करण्यासाठी आमदार साहेबच आघाडीवरती आहेत. त्यांच्या कामाबद्दल केंद्रातून निधी आणून आपल्या भागात कामं करण्यासाठी महाराज साहेबांनाच मत द्यावं लागणार. ह्या हेतूने कोरेगाव मतदारसंघातली माणसं तर महाराजांचंच काम करतील.